तुमच्यापूर्वी देवेंद्र फडणवीस देखील आले होते त्यावेळी मुद्दा तो उपस्थित केला गेला त्यावेळी त्यांनी असं म्हटलं की शरद पवार साहेबांना तरी मान्य आहे का की छत्रपती शिवाजी महाराजांनी केलेली लूट म्हणजे शिवाजी महाराजांना लुटारू म्हणणं हे पवार साहेबांना तरी मान्य आहे का शब्दछल करण्यात पटायत आहेत ते त्याबद्दल माझ्या मनात काही शंका नाही पण महाराजांना स्वराज्य वाढवण्यासाठी संपत्तीची गरज होती हे सिंधुदुर्ग किल्ला जो आहे मालवणच्या समोरचा त्या सिंधुदुर्ग नाही असे जवळजवळ काही किल्ले महाराजांनी तिखंड खजिना आणला आणि तो खर्च करून शंभर कोटी होऊन एवढा खजिना महाराजांना लुटीत मिळाला आणि तो आणण्यासाठीच ते गेलेले आणि सुरत लुटली सुरत लुटली ही स्वराज्य वाढवण्यासाठी लुटलेली आहे आता सुरत लुटली हे बोलण्याचं धाडच नाही कारण अमित शाह विचारतील कैसे आप बोल रहे मोदी साहेब विचारतील अरे सुरत लुटली सकते इसीलिए हे शब्द छल चालू आहे मी सुरत लुटली महाराजांनी लुटली आणि लुटली म्हणजे ते लुटारू नाहीयेत नादिर शाहने जे भारतात स्वाऱ्या के केल्या त्या नादिर शाहने लूट केली म्हणजे सरसकट लूट केली स्वराज्याच्यासाठी हितासाठी सुरतेतून कोणाच्याकडून संपत्ती आणायची याची छत्रपती शिवाजी महाराजांनी यादी केलेली त्यामध्ये एक कुटुंब होतं ज्या कुटुंबात त्याच नाव यादीत होतं पण त्या कुटुंबात मृत्यू झालेला होता पारेख म्हणून नाव आहे त्याचा मृत्यू झालेला छत्रपती शिवाजी महाराजांनी फुली मारली याच्या घरी जा जाऊ नका म्हणून छत्रपती शिवाजी महाराजांनी सुरतेला कळवलेलं होत की तुम्ही आम्हाला एवढी खंडनी द्या ती खंडणी मिळाली नाही कडून एक दूत पाठवण्यात आला ज्याने छत्रपती शिवाजी महाराजांच्या हल्ला करून छत्रपती शिवाजी महाराजांना मारण्याचा प्रयत्न केला त्याचा तिथंच शिरच्छेद झाला आणि मग मात्र छत्रपती शिवाजी महाराजांनी त्या ठिकाणी जाऊन सुरत लुटण्याचं काम केलं त्याचा अर्थ लुटले म्हणजे लुटारी लुटारू कोण असतात लुटारू आपली घरं भरणारी असतात छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्यासाठी संपत्ती आणण्यासाठी